गावावर राहिली, याची होते या कायली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होते या कायली.
चौक मोठा आहे, शेवटचा अंतरा घेतो. म्हणे अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गर्वाची, अहो बिंदूपणाची जुलमीची जबरीची निकंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. तीच गत झाली कलियुगातील मोरारजी देसाईची, सका पाटलाची. अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. तुमच्यापैकी मुंबईला कोणी लोक जर गेले तर फाउंटनला जा. 105 हुतात्म्यांनी या मराठी मातीसाठी आपल्या आहुती दिलेली आहे. गोळी डमडमची छातीवर सायली, गोळी डमडमची छातीवर सायली, हो माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होते या काहिली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होते या काहिली.
माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना.
याची मैना, याची मैना, याची मैना, याची मैना.
माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना.
याची मैना, याची मैना, याची मैना, याची मैना.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली,
माझ्या जीवाची होते या कायली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होते या कायली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होते या कायली.
टाळ्या. या शेकोटी साहित्य संमेलनासाठी गिरनार प्रतिष्ठानने मला इथे बोलवलं, मला उद्घाटक म्हणून मान दिला. माझी योग्यता नसताना मला तुमच्यासमोर व्यक्त होण्याची संधी दिली. माझ्या या वक्तव्यातून कोणाच्या भावना जर दुखावल्या असतील तर मी जाहीर आपल्या इथे क्षमा मागतो आणि आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.